दारूच्या नशेत मित्रानेच केला मित्राच्या डोक्यात दगड घालून खून. कुपवाड औद्योगिक वसाहत येथील घटना. कुपवाड औद्योगिक वसाहतमधील महावितरण कार्यालयाच्या बाजूला मित्रानेच मित्राचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याची घटना गुरुवारी उघडकीस आली. मयूर सचिन साठे, वय चोवीस वर्ष, व्यवसाय वॉचमन, राहणार सोनी असं मृत तरुणाचं नाव आहे. संशयित आरोपी त्याचा मित्र प्रताप राजेंद्र चव्हाण, वय चोवीस, राहणार सोनी हा पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला. घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी करून मृतदेह आयुष्य हेल्पलाईन टीमच्या रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनास पाठवण्यात आला. या घटनेची नोंद कुपवाड पोलिसात झाली आहे. मयूर साठे हा तरुण वॉचमनचं काम करतोय. सध्या तो मिरज तालुक्यातील सोनी या गावात कुटुंबासोबत राहत होता. मयत मयूर व त्याचा मित्र बुधवारी दिवसभर सोबत राहून दारू पिऊन हॉटेलमध्ये पार्टी केली. मयत मयूर साठे व प्रताप चव्हाण हे लहानपणापासून मित्र आहेत. दोघांनाही दारू प्यायचे व्यसन आहे. मयत मयूर याने आरोपी प्रताप याच्या खिशातून जबरदस्तीने पैसे काढून घेतल्याच्या कारणावरून मयूर व प्रताप यांच्यामध्ये वाद झाला. या रागातून संशयित मित्राने बुधवारी मध्यरात्री कुपवाड औद्योगिक वसाहतमधील महावितरण कार्यालयाच्या बाजूला डोक्यात दगड घालून जागीच ठार केलं. तो रक्ताच्या थारोळ्यात निपचिप पडल्याचे दिसताच मारेकऱ्याने घटनास्थळावरून पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला. सदर घटनेची कुपवाड पोलिसात नोंद झाली असून घटनेचा अधिक तपास मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा हे करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली.
M I D C Kupwad police station येथे भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक अन्वये एक गुन्हा दाखल करण्याची नोंद प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये आमच्याकडे जी प्राथमिक माहिती आलेली आहे त्यानुसार मयत मयूर सचिन साठे, राहणार सोनी, तालुका मिरज, ह्याचा खून झाल्याची घटना आम्हाला कळाली. आता यातील जो आरोपी आहे तो सुद्धा आमच्या ताब्यात आहे. त्यानंतर यामध्ये गुन्हे तपास करण्याची प्रक्रिया आणि गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया जी आहे ती M I D C Kupwad police station येथे सुरू आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.